हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीच? तर भाऊ बहिणीनं दवाखान्यात गेलतो, 2000 रुपयाच्या गोळ्या दिल्या आणि 550 रुपये त्या मॅडमची फी हो का ह्या. पण मला 2 दिवस झालं गोळ्या खाल्ल्या तर मला नुसतं चक्कर आल्यासारखं होतंय. मला आता नुसती इतकी चक्कर सुटली ना, मला काय सांगायचं हो का ह्या. 2000 रुपयाच्या गोळ्या आहेत त्या कंप्लीट 2000च्या. तर जाता जाता आली दोन्ही आज्यांना भेटायला, आमच्या म्हाताऱ्यांना. म्हाताऱ्या म्हणतात आम्हाला फोन करत नाही, मला तुमच्याला फोन करायच्या टायमाला बॅलन्स संपतो आमचं.
गाणं सोडतो लगेच.
नका वडापाव आणलेला आहे तर वडापाव खा की, गरम गरम आणल्या तर चुलीवरचा वडापाव हो का. रामकृष्ण हरी पांडुरंग परमेश्वर भगवंत नारायण विठ्ठल. खरंच अरे आला ते गोळ्या काय नसल्या ना नुसतं असं गोल गोल फिरतंय.
आमच्या ह्याची आग ह्यालाच कसं काय मिळाना.
ते गोळा संपलं तर कंपनी बंद झाली.
आग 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 रात
अगं तुझ्या आग आगन मला चक्कर यायला लागली आता.
थोडं जेवण गोळा खा.
रातचं आग ही आगच कसली की थांबत नाही.
गोळी नाही ना खायची आता संध्याकाळी आता. हो
तुला बीपीच्या गोळ्या आहेत का?
मेंदू
मेंदू परत ना मेंदू.
हो 4 दिवस संध्याकाळी अर्धी गोळी खायची हा, नंतर संध्याकाळी एक गोळी हा, 8 दिवस. आणि 8 दिवसानंतर सकाळी अर्धी आणि संध्याकाळी एक. म्हणजे आता मला लय असं कसं तरी व्हायला लागले, जोवर गोळी खात नाही ना हे संध्याकाळी तर मला बरं पडणार नाही. महिन्याचा बड्डे आहे आज, महिन्याचा.
सांगितलं.
तिला भाकरी खायची.
मग पी की तू
<laughs>
त्या पी की.
थांब.
काय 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 चाललंय ते?
काय केलंय कालवण?
हरभऱ्याच कालवानाला नाही काय बोंब.
त्याची ताराबळ योगा आमची.
अगं तुम्ही आम्हाला सांगताय, आम्ही कुणाला सांगायचं? आमच्या दारामुळे आहे होय आम्ही.
आम्ही हाय बसून,
देवाला
हा
आम्ही बसून.
देवाला सांग.
आमचं तरी काय आहे,
तुम्ही काय आमच्या म्हातारच
दुखण्यानं जमत नाही मला. मला इथे चक्कर. आणि दवाखान्याला 15 दिवसाला 2-2 हजार रुपये घालवावं लागते, ते कुठं आणायचं? आमच्या जीवाला माहिती कसं कसं चाललंय.
बाय त्या पिन तिथली भांडी दे.
आव्या तुझी भांडे ते
थांब.
कुठं
सगळीच आहे ते भांडे ती तिथली.
हे
ती नाही एक तिथलं अन्नाला खायची का भाकर?
नाही, संध्याकाळी.
आमचं कुठे घेतलं ते?
अजून एक घे. खाके थोडी.
संध्याकाळी खाईन आता, जाऊ दे.
बटाटा वडा दे आणले.
बस का देऊ?
बस की.
काय हे पिठाने मला वायता घालाया.
भांडे.
दळण ते तिकडं बरं झालं म्हणलं गाडी आली, तिकडंच बसला जाऊन. दळाय न्यायचं होतं गिरणीत.
का हा का ते मारायला आज?
त्या असल्या घरच्या घरातल्या गिरणींनी त्या भाकरी होत्या.
हाक मारायची की मग दळण ठेवायचंय म्हणून.
रात बोलवायला नसतो आलो गाडीवर नेलं असं डाळ.
हाक काय चालतंय मारायला?
हा गाडी होत होता म्हणूनच म्हणलं, गाडीसाठीच म्हणलं.
त्यांना देव वडापाव.
काढतो की भांड्यात.
ती दिकी
काय?
पळी
जास्त बोलू वाटत नाही, मला डोकं दुखायला लागल्यावर.
अन्नाला देत्यात योग्य.
दे की.
त्यात नाही काय
उपास असतो, उपास असतो काय?
देव गेलं.
टबू टाकलाय ते द्यायला म्हणलं उपास आहे काय?
हरभऱ्याचं कालवण केलंय.
बस झालं, तुम्हाला जाऊ दे खायला.
आम्हाला नाही का अन्नाला एवढं.
तुम्ही जेवलाय का?
सकाळी
आता.
वडापाव खा गरम गरम आणल्या तर.
दोघ जण दोघाच्या मध्ये ठेवू भाकर.
कसलं झालंय?
इधर कप ठेव पड्या.
बाया येऊ गे
आव.
मरून तर पोटाला यावं तर काय तुला पोर होय ना ती.
<laughs> मग ते मरून तुझ्या पोटाला यावं तर तुला परवाय ना. <laughs> वडापाव आणला तर म्हणून गरम गरम
बाया
तुमच्याशिवाय कुठलंच आम्हाला खाया काय करते बाये.
धर अन्नाला दे
संध्याकाळी खाईन.
खा की
खावा की गरम आहे तर खा की.
संध्याकाळी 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 खाईन.
दे दे
दे.
हा.
तेवढा खा.
जरा.
नको नको.
खा तेवढं.
हा खावा.
लेकरांनी आणलेलं तरी मान करत जा की.
असं असतं मग. खा तुम्ही,
हा.
खा तुम्ही खा.
खा.
नाही बाई.
परत येताना जास्त आणेल जरा पैशाचा प्रॉब्लेम.
तिला दे.
त्यांनाच खाऊ द्यायचं होतं वडापाव.
तेल दिलाय मी तर मागितलं ना.
सहा आणलं की आणि किती आणायचं? सगळं गाडात उचलो.
अगं उद्या उद्या.
आता उद्या तर यायचंय की. ह्याला लाव की मला न्यायला.
कामावर जायचंय.
हा मग होते उद्या.
होय.
आज घर राहिला मला दवाखान्यात यायचं होतं मला.
तर माझ्या माग बघ दळण नाही, त्यांना पीठ नाही, दळून आणायचं, स्वयंपाक करायचा. ही चटणी चांगली असते बघ.
मिरची घे ना. मिरची मिरची दे. मिरची.
वरकुट्यातलं वडापाव,
हा?
वरकुट्यातलं
उद्या उद्या.
लय भारी.
मला भजी असलं नका, भजी आण.
बरं देते उद्या त्याच्यापाशी. त्याच्यापाशी उद्या.
योगेशी बी नाही. राजान बी एकदा दिलं 2 दिवस.
होय ना.
9 का 10 होत वडापाव, 9 का 10 होत.
हा?
उद्या घेऊन देते.
कालवान धर थोडं घे, एवढं अन्नाला ठेवले.
बस.
हरभर भिजू घातलं होतं, पावशेर होत. सकाळी केलं
धर रे पोरे, दे तिकडं.
त्याला मान आपला. लय अगं भाकरीनं त्या मला पिठानेच नको केले. बारक्या गिरणीवलं पीठ आहे
होय ना. हा.
तुमच्या हिथल्या पिठाचं लय भारी भाकरी.
माझ्या आता आलं तर म्हणा ताव्याला घेऊन जायचं पण.
कुठं?
दळायला. आताशी आली लाईट.
तर चला भाऊ बहिणीनं मस्त असा एवढं एवढं बेत आहे. या तुम्ही पण जेवण करायला. Bye bye.